कोठला परिसरात चेंबर अतिक्रमण हटवताना गोंधळ, पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज. नगर शहराच्या कोठला परिसरात अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू असताना अचानक गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या मोहिमेला विरोध करत काहींनी पोलिसांना अडवण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती बिघडू नये म्हणून पोलीस देखील मागे हटले. तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक आनंद कोकरे यांच्या देखरेखीखाली पार पडली. प्रशासनाचं स्पष्ट मत आहे की कायदेशीर मोहिमेमध्ये अडथळा आणणाऱ्यांवर सक्त कारवाई केली जाईल. या घटनेमुळे आता शहरात कायदा आणि शिस्त कायम ठेवण्यासाठी प्रशासन कडक पावलं उचलणार असल्याचे पोलीस प्रशासनाकडून संकेत मिळालेत.
आज नगर शहरामध्ये आपला उड्डाणपुलाखालचा परिसर, माळीवाडा, पुणे स्टँड तसेच कोठला परिसर या परिसरामध्ये ट्रॅफिकला अडथळा होईल अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण करण्यात आलेलं होतं. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने आणि त्यांच्या सहयोगाने आज ते सर्व अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. बाकी पण ठिकाणी अशा पद्धतीने जिथे ट्रॅफिकला जिथे अडथळा होत आहे, बऱ्याच वेळेस असं होत आहे की ॲम्ब्युलन्स अडकत आहे, सिनियर सिटीजन आहेत ते कुठं चाललेले आहेत ते अडकून बसत आहेत आणि त्यामुळे ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम होत आहे. तर जिथे महत्त्वाचे जे स्पॉट आहेत की जिथे ट्रॅफिक जॅम जास्त होते त्या ठिकाणचं आपण अतिक्रमण आज महानगरपालिकेच्या मदतीने काढलेलं आहे. धन्यवाद. आज चालू राहील. ज्या ज्या ठिकाणी गरज पडेल की ज्या ठिकाणी जास्त कंजेशन होत असेल त्या ठिकाणी संबंधित कारवाई ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने केली जाईल. धन्यवाद.